गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला संघर्ष संपला. रात्री उशिरा सरकारने जरांगेच्या मागण्या मान्य केल्या. सरकारच्या अध्यादेशानंतर मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये मराठा समाजाकडून जल्लोष केला जात आहे. मोठ्या संघर्षानंतर जरांगेंच्या स्वागतासाठी जेसीबी आणण्यात आले असून यातून फुलांची उधळण होणार आहे. या ठिकाणच्या एपीएमसी मार्केटमध्येच मनाेज जरांगे पाटील यांचा सभा होणार आहे. या ठिकाणी मनाेज जरांगे पाटील हे काल त्यांनी घेतलेल्या निर्णयाची माहिती सर्व मराठा समाजासमोर मांडणार आहेत. यानंतर मुख्यमंत्री स्वतः उपोषणस्थळी येऊन जरांगेंचे उपोषण सोडविले आहे. दरम्यान सरकारने जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याने एपीएमसी मार्केटच्या ठिकाणी मराठा समाजाचा मोठा जल्लोष साजरा केला जात आहे. राज्य सरकारने मनाेज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मध्यरात्री अध्यादेश देखील काढला. या अध्यादेशात सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याचाही समावेश करण्यात आलाय. त्यामुळे मराठा समाजाला मोठं यश मिळालंय. आज सकाळी सात किंवा आठच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवी मुंबईतील वाशी येथे उपस्थित राहून मनाेज जरांगे यांच्या उपस्थितीत उपोषण सोडविले आहे. तसेच वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक मोठी विजयी सभा देखील मनाेज जरांगे पाटलांची होणार आहे. या सभेची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगले काम केले आहे. आमचा विरोध आता संपलाय. आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत, असं मनाेज जरांगे यांनी सांगितले. मध्यरात्री पत्रकार परिषदेत मनाेज जरांगे यांनी ही घोषणा केली. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मी ज्यूस पिऊन उपोषण सोडणार असल्याची माहिती देखील मनाेज जरांगे यांनी यावेळी दिली. यावेळी मंत्री दीपक केसरकर आणि मंगल प्रभात लोढा देखील उपस्थित होते.